नमस्कार, मी अमोल रामभाऊ सोनवणे, राहणार चांदूर बिस्वा, मौजे चांदूर बिस्वा, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा येथील सागर प्रकाश करांगळे, घरकुल लाभार्थी शांताबाई प्रकाश करांगळे यांनी केलेल्या बेकायदेशीर घरकुल बांधकाम करून नुकसान करण्याबाबत जे तक्रार दाखल केली असता ग्रामपंचायतकडे, उपरोक्त विषय सादर असा आहे की मी तालुका नांदुरा, मौजे चांदूर बिस्वा या ग्रामपंचायत हद्दीतील रहिवासी आहे. ग्रामपंचायत मार्फत सागर प्रकाश करांगळे, घरकुल लाभार्थी शांताबाई प्रकाश करांगळे सदर हे माझ्या घराशेजारी राहत आहे. सदर हे घरकुल योजनेअंतर्गत यांनी जे दुय्यम मजल्याचे बेकायदेशीर बांधकाम केले आहे, ते निकृष्ट, हलगर्जी व लापरवाही कच्चे बांधकाम केले आहे. आणि दिनांक 17/6/2024 रोजी सायंकाळी संध्याकाळी 6 वाजून 30 मिनिटांनी हे दुय्यम मजल्यावरचे ते जिन्याचे टॉवर आहे 7 ते 8 फुटाचे, हे माझ्या घरावरती कोसळले आहे. यात माझे वडील श्री रामभाऊ तोताराम सोनवणे यांना गंभीररित्या जखमी झाले आणि त्यांना ब्रेन इंजुरी झाली. इंजुरी आहे. यांना मलकापूर येथे नेले असता तिथच्या डॉक्टरांनी जळगाव खानदेश इथं रेफर केले होते. यात माझ्या घराचे अतोनात नुकसान झालेले आहे. ग्रामपंचायतीकडे तक्रार दिली असता त्यांनी मला जे बेकायदेशीर बांधकाम आहे ते पाळण्याची हमी दिली होती, कारण की ते घरकुल योजनेअंतर्गत दुय्यम मजल्यावरचे बांधकाम जे आहे हे अहवालानुसार आणि ग्रामपंचायत ठरावानुसार त्यांनी मला हमी दिली आहे की हे बांधकाम आम्ही पाळण्यात येईल. त्याच्यानुसार आतापर्यंत त्यांनी कोणती प्रकारची कारवाई केली नाही. त्याच्यानंतर वरिष्ठ अधिकारी म्हणजे गट विकास अधिकारी, पंचायत समिती नांदुरा इथे तक्रार दाखल केली असता आज 15 दिवस झालेला आहे, अजून पण त्यांनी या तक्रारीवर काही दखल घेतली नाही. हां, आज पंचायत समिती नांदुरा गट विकास अधिकारी साहेब यांना तक्रारीवर काय दखल घेतली आहे याची चौकशी करण्यासाठी मी इथं आलो आहे. त्यांनी मला समज आश्वासन दिलं आहे की बा 2 ते 4 दिवसामध्ये या तक्रारीवर आम्ही दखल करणार आणि तिथं आमचे संबंधित अधिकारी चौकशीसाठी आणि संबंधित लोकांवर कारवाई करतील अशी यांनी मला ग्वाही दिली आहे, आश्वासन दिलं आहे.